तर आपण काय बघणार आहेत आज? व्याकरण. व्याकरणामध्ये काय शिकणार आहोत? शब्दांच्या जाती. काय? शब्दांच्या जाती.
शब्दांच्या जाती.
या शब्दांच्या जातीमध्ये दोन प्रकार पडतात. किती प्रकार पडतात?
दोन.
कोणते कोणते? एक विकारी शब्द, एक विकारी अव्यय आणि दुसरा पडतो अविकारी. तर तर आपण अविकारीचा भाग नंतर बघू. आता या विकारीमध्ये पडतात चार भाग. कोणते कोणते? एक नाम, त्याच्यानंतर सर्वनाम, त्याच्यानंतर विशेषण आणि चौथा पडतो क्रियापद.
क्रियापद.
शब्दांच्या दोन जाती, एक विकारी अव्यय आणि एक अविकारी अव्यय. या विकारीमध्ये पहिला प्रकार पडतो नाम, त्याच्यानंतर सर्वनाम, त्याच्यानंतर विशेषण आणि त्याच्यानंतर क्रियापद. तर पहिला प्रकार बघणार काय आहेत आपण? नाम आणि नामांचे प्रकार. तर सगळ्यात पहिले नाम म्हणजे काय? नाम म्हणजे काय माहितीये तुम्हाला? नाम नाम म्हणजे काय? तर नाव. समजा एखाद्या मुलीचे नाव असेल, एखाद्या गावाचं नाव असेल, एखाद्या मुलाचं नाव असेल, शहराचं नाव असेल, काही असेल. नाम म्हणजे काय झालं? तर नाव. नाम म्हणजे काय झालं? तर नाव. तर बघा, मुलींची नावे असेल, उदाहरणार्थ आपल्या वर्गात कोणत्या कोणत्या मुली आहेत? रिया, आर्या, किमया, सिद्धी. काय झालं? नाम झाला. मुलींची नावे. त्याच्यानंतर मुलांची नावे, समजा प्रदीप, अंश, दक्ष, काय झालं? मुलांची नावे. काय झाले? नाम. त्याच्यानंतर पक्ष्यांची नावे, कावळा, चिमणी, पोपट, काय झाला? नाम. त्याच्यानंतर प्राण्यांची नावे, वाघ, सिंह, ससा, काय झाला? नाम. त्याच्यानंतर फळं, फळांचे नावं, फुलांची नावं, वस्तूंची नावं, भाज्यांची नावं, नद्यांची नावं, पर्वतांची नावं. त्याच्यानंतर अवयव, डोळा, नाक, हात, पाय, हे काय झालं? नामच झालं. त्याच्यानंतर काल्पनिक नावे, समजा परी, पूर्वीच्या काळात परी होती, राक्षस होते, देवदूत होते, हे काय झाले? नाम झाले. त्याच्यानंतर गुणांची नावे, शौर्य, नम्रता, महानता, ही सगळी काय झाले? हे सगळे नाम झाले. तर नाम म्हणजे काय? नाव. नावामध्ये काय काय सांगितलं? मुलींची नावे, मुलांची नावे, शहराची नावे, गावांची नावे, फळांची नावे, फुलांची नावे, त्याच्यानंतर अवयव, त्याच्यानंतर पदार्थांची नावे, नद्यांची नावे, हे सगळे कशामध्ये मोडतात? तर नामामध्ये. कशामध्ये? तर नामामध्ये.
नाम.
याच नामामध्ये नामाचे तीन प्रकार पडतात. नामाचे किती प्रकार पडतात? तीन.
तीन.
तर ते प्रकार कोणते कोणते आहेत? एक सामान्य नाम आहे, त्याच्यानंतर विशेष नाम आहे आणि तिसरा ना प्रकार कोणता आहे? भाववाचक नाम. आपण काय शिकत होतो? नाम. नाम म्हणजेच काय? तर नाव. नावाचे म्हणजेच नामाचे तीन प्रकार कोणते कोणते? सामान्य नाम, विशेष नाम आणि भाववाचक नाम.
सामान्य नाम, विशेष नाम, भाववाचक.
ह्याची आपण डिटेल मध्ये माहिती घेऊया. आता हे लिहून घ्या.